खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत डॉल्बी आणि लेझरमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पोलीस आणि डॉक्टरांचे आवाहन. मिरजेत डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी पोलीस आणि डॉक्टरांनी गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि गणेश भक्तांना आवाहन केलंय. डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त गणेशोत्सव साजरा करून मिरजेचा आदर्श संपूर्ण राज्याला दाखवून द्या, असं आवाहन करत पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी कायद्याचा भंग करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा दिलाय.
मिरज येथील IMA हॉलमध्ये पोलीस विभाग आणि डॉक्टरांच्या पुढाकारानं गणपती मंडळाचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी नामांकित डॉक्टरांनी डॉल्बी आणि लेझरमुळे मनुष्याच्या शरीरावर काय हानी होते याबाबत प्रबोधन केलं. मिरजेत नुकताच मोहरम हा डॉल्बी मुक्त झाला. त्याचप्रकारे मिरजेत गणेश उत्सव हा डॉल्बी मुक्त आणि लेझर मुक्त साजरा करून एक आदर्श महाराष्ट्रासमोर ठेवावा असं आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं.
मिरज आज सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तसेच IMA तसेच महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व गणेश मंडळ, शांतता समिती, पत्रकार बांधव यांची बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये डॉल्बीमुक्त गणेशोत्सव 2024च्या अनुषंगाने सर्वांना मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांनी असं सांगितलेलं आहे की जे मंडळ पर्यावरणपूरक, डॉल्बीमुक्त आणि सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करतील त्यांना जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सन्मानित करण्यात येईल. सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे की डॉल्बी तसेच लेझर मुक्त गणेशोत्सव आपण साजरा करावा, अन्यथा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
कायद्याचा भंग करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा सुद्धा गिल्डा यांनी दिला. यावेळी मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, IMAचे डॉक्टर रविकांत पाटील, सचिव डॉक्टर हर्षल कुलकर्णी, डॉक्टर विनोद परमशेट्टी, माजी नगरसेवक करण जामदार, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र कल्लोळी, आतिश अग्रवाल, राकेश कोळेकर, तात्या परदेशी, जहीर मुजावर आणि आनंद जोशी यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि गणपती मंडळाचे पदाधिकारी, गणेश भक्त उपस्थित होते.
नमस्कार, मी संजीव ओळ, उपायुक्त मिरज. आज IMA या संस्थेने डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व लेझरमुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी सर्व महापालिका प्रशासन आणि सर्व शासनाच्या विभागातर्फे IMAला धन्यवाद देतो. आपल्याला माहीतच आहे की डॉल्बीच्या प्रचंड आवाजामुळे जे ध्वनी प्रदूषण होतं आहे आणि ज्या लेझर याच्यामुळं जे मानवी शरीरावर जे दुष्परिणाम होतात या परिणामाची आपल्याला जाणीव आहे. आणि गणेशोत्सव हा उत्सव हा राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचा असा उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे. तो शांततेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा व्हावा यासाठी मी सर्व गणेश मंडळांना, शांतता कमिटीच्या सदस्यांना, समाजातील सर्व स्तरातील मान्यवरांना विनंती करतो. याबाबतचा जो प्रबोधनाचा भाग आहे तो महापालिकेसोबत आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं आणि येणारा गणेशोत्सव हा अतिशय शांततापूर्ण व नाविन्यपूर्ण मिरज या उपविभागासाठी ठरावा अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतो.
मी doctor Ravikant Patil, IMA president Miraj. आज पोलिसांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला सर्व गणेशोत्सवांसाठी डॉल्बी मुक्त आणि लेझर मुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी अतिशय छान कार्यक्रम इथं मिरज IMAच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात यावं. मिरज IMAचा अध्यक्ष म्हणून आणि मिरजकर नागरिक यांच्या वतीने मी सगळ्या गणेश मंडळांना आवाहन करतो की डॉल्बी आणि लेझर याच्यासारखं अतिशय वाईट असं कुठलंही शस्त्रच म्हणेन मी की अशा प्रकारचे कुठलीही उपकरणं जी आहेत जी आपण गणेशोत्सवात वापरतो त्याचा आरोग्यावर फार मोठा परिणाम होतो. आता परवाच एक लेझरमुळे डोळे जाण्याची एक केस आलेली आहे, ती आम्ही पोलिसांना रिपोर्ट केली होती आणि डॉल्बीमुळं बऱ्याच जणांच्या कानाला आणि बऱ्याच जणांच्या हृदयावरही परिणाम झालेला आहे. तर हे सर्व आपण पूर्णपणे डॉल्बी आणि लेझरमुक्त असा गणेशोत्सव करावा, एक ट्रॅडिशनल गणेशोत्सव व्हावा आणि त्या पारंपरिक पद्धतीने मिरजेमध्ये गणेशोत्सव व्हावा आणि हीच परंपरा मला वाटते पुढं व्हावी यासाठी सर्वांनी मिळून आपण प्रयत्न करूया.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.